नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग परिवारात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुणे येथील हडपसरमध्ये आलेलो आहोत. तुम्ही पाहत असाल, अवघ्या पंधराव्या वर्षी गौपालन करून लाखो रुपयांची उलाढाल करणारा कृष्णा आपल्यासोबत आहे आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृष्णाची यशोगाथा. स उद्योग मार्ग परिवारात कृष्णा, तुझं स्वागत आहे.
धन्यवाद.
आपल्या प्रेक्षकांना तुझा परिचय सांग.
नमस्कार, माझं नाव कृष्णा रामदास घुले. माझं वय आत्ता पंधरा आहे आणि वयाच्या सातव्या वर्षापासून गोपालनाची आवड लागलेली आहे मला.
अच्छा, आणि मला हे सांग, ज्यावेळेस नवीन गोपालन सुरू केलं होतं त्यावेळेस घरच्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या
घरच्यांच्या म्हणजे वडिलांनी भरपूर सपोर्ट केला मला आणि काही म्हणजे घरच्यांनी विरोधही केला, पण वडिलांचा सपोर्ट असल्यामुळे आज आपण सक्सेसफुल गोशाळा करू शकलो.
आणि जे आपल्या जे गो गोशाळेची जी सुरुवात होती, सुरुवातीला किती गायपासून सुरुवात झाली होती?
सुरुवातीला चार गायांपासून सुरुवात केलेली आपण.
अच्छा.
हो, त्यानंतर मग हळूहळू त्यांचे बच्चे आणि त्यासोबत थोडे परचेसही केलेले, तर काही फसवणूक आणि काही चांगल्या मिळालेल्या आहे गाई आपल्याला, तर त्याच्यापासून इम्प्रूव्ह करत करत आज आपण तीस गायींचा गोशाळा केलेली आहे.
कृष्णा, आज मार्केटमध्ये भरपूर साऱ्या गायी आहेत.
हो.
आता आपल्या गीर गाईचं काय वैशिष्ट्य आहे?
गीर गायचं वैशिष्ट्य असं आहे की तिची कदकाठी आपण बघू शकतो, तिचं जे आडर स्ट्रक्चर असतं, तिचे शिंगांचे पॅटर्न आणि मेन सर्व गायींमध्ये, सर्व देशी गायींमध्ये सूर्यकेतू नाडी ही असतेच, पण जे गीर गाईचं दूध आहे हे मार्केटमध्ये खूप लोकांना आत्ता डिमांड आहे, लोकांची खूप डिमांड आहे मार्केटमध्ये, तर त्यामुळे आपण मार्केट पाहता आणि आपली आवड होती आधीपासून की गिर गायींमध्ये आपल्याला काम करायचंय.
हां, बरोबर. हां, बरोबर. हां, बरोबर बरोबर. हो.
तशाच प्रकारे आपण ब्रीडिंग करतो गिर गायांचं.
बरोबर.
नंदी आहे आपल्याकडे खूप, दोन दोन चांगल्या प्रीमियम क्वालिटीचे नंदी आहे आपले.
बरोबर.
आणि त्यासोबत आपले चांगली वंशावळ कशी बनवायची त्याच्यावर आत्ता आपलं काम चालू आहे.
अच्छा, तर गायांच्या आहाराचं नियोजन आपलं कशा प्रकारे चालतं?
आहाराचं नियोजन जसं बेसिकली सर्व गोपालक देतात तसंच आपणही देतो.
हां.
तेच की आपल्यामध्ये सायलेज असतो म्हणजे मुरघास, मुरघासासोबत कडबाकुटी असते, त्यासोबत हरभऱ्याचा भुसा आहे आता आपल्याकडे.
बरोबर. हां. अच्छा.
हा, आणि त्यासोबत आपली घराची म्हणजे वैरण आहे घरातलीच आपल्या, तर त्याच्यात नेपियर आणि मक्का आहे.
हां. बरोबर.
हो, मग ते सगळं एक वीस ते पंचवीस पंचवीस टक्के मिक्स करून आपण गायींना एक मिक्स फीड बनवतो. मग मुरघास, कडबाकुटी सर्व मिक्स करून, नेपियर वगैरे मिक्स करून सर्वांना एक प्रमाणे आपण खायला देतो.
अच्छा.
हम्म.
आणि ज्यावेळेस हे जे गिरगाय असतात, आता गिरगाय यांचं पालन मी बहुतांश जागेवर असं पाहिलं की ते असं ओपनच फार्मिंग, असं ओपनच केलं जातं, म्हणजे मोकळ्या जागेमध्ये.
हो हो.
तर ह्याला बंदिस्त वगैरे नाही करू शकत का?
नाही, ऍक्च्युली कसं असतं, मुक्त संचार गोठा हा देशी गायींना लागतोच.
अच्छा.
जसं की आपण म्हणून बघू शकतो एच एफ असतात किंवा ज्या म्हैस असतात त्यांना एका जागेवरतीच ते बांधून असतात.
हां. हो.
पण जेवढंही आपल्या भारतीय गोवंश आहे त्यांना कमीत कमी दिवसाचं तीन चार पाच ह्यामध्ये म्हणजे तीन ते चार पाच किलोमीटर मध्ये त्यांना फिरायला लागतंच.
हां. हां.
त्यांचं तेवढं वॉकिंग व्हायलाच पाहिजे.
अच्छा. बरोबर आहे.
देशी गोवंशला जेवढं ते बाहेर उन्हात असतात, जेवढं ते बाहेर मातीत बसतात, कारण आपण इथे कॉन्क्रीट केलेलं आहे खाली.
अच्छा.
कॉन्क्रीट करण्याचं कारण पण हे आहे की मिल्किंगसाठी जेव्हा गाईची डिलिव्हरी असते त्यावेळेस आपण इथे मॅट, चांगली माती, मॅट वगैरे टाकून इथेच गाईला डिलिव्हरी करून घेतो.
बरोबर.
त्यासोबत मॅट मॅट टाकून इथे मिल्किंगला येतात गाई आपल्या.
हां. हां.
आणि बाहेर पूर्ण दिवस म्हणजे चोवीस तासामधून फक्त दोन तास गाई आत असतात, एक तास सकाळ, एक तास संध्याकाळ, बाकी पूर्ण दिवस गाई बाहेर असतात.
बरोबर.
त्यांना पाहिजे तसं ते खातात, त्यांना पाण्याची सोय, तिथे लाल मीठ ठेवलेलं आहे आपण, त्यांना कुटी खायला एक चांगली मोठी गव्हाण केलेली आहे.
बरोबर.
तर त्यांना जे पाहिजे ते सगळं तिथं आपण पुरवलेलं आहे.
हां.
त्यांच्या हिशोबाने ते फिरतात, खातात आणि ते अगदी चांगले राहतात.
आज आपल्याकडे जे गाय आहे त्या गायीच्या दुधापासून काय बाय प्रोडक्ट बनवता का आपण?
हा, गाईच्या दुधापासून देशी बुलोना बिलोना तूप बनवतो.
हां.
त्यासोबत ए टू मिल्क मिळतं. आमच्या पुण्यात गोशाळा आहे एन I B M हडपसरला, तीन किलोमीटरच्या रेडियसमध्ये आपण डिलिव्हरी करतो दुधाची.
हां. अच्छा. अच्छा.
आणि बासुंदी पण आपल्याकडे मिळते देशी गाईच्या दुधापासून, आणि पनीर मिळतं आणि तूप मिळतं.
हां.
आणि बाकी बाय प्रोडक्ट्स जे आहे ते एक दोन प्रोडक्ट आहे ते आपण दाखवू तुम्हाला.
अच्छा.
हो.
आणि एखादी गाय समजा माझा वगैरे आल्यानंतर तिला क कसं भरलं पाहिजे आणि केव्हा भरलं पाहिजे?
हम्म.
ॲक्च्युली समजा जरी गाई जर आज माझं आली तर म्हणजे आमचा अनुभव असा आहे की तो त्या गाईला गाईची कमीत कमी तीन दिवस हिट असती, माझ्यावर असती गाई, तर ते मधल्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण गाईला भरू शकतो.
हां. बरोबर. अच्छा. हां.
जर तुमच्याकडे नंदी अवेलेबल नसेल तर आपण चांगल्या आणि उत्तम क्वालिटीचा नंदी आपण तिला ए आयद्वारे आपण इन्सेमिनेट करू शकतो.
अच्छा.
आणि जरी तुमच्याकडे चांगला नंदी असेल तरी तुम्ही त्याला मधल्या दिवशी माझ्या अनुभवाने आपण भरू शकतो त्याला. हां,
आता सिमेंट्स विषयी आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल?
सिमेंट्स आता आमच्याकडे आहे. आमच्याकडे सिमेंट्स दोन प्रीमियम क्वालिटीचे नंदी आमचे गिरमधले, तर ते तुम्हाला आम्ही व्हिडिओमध्ये दाखवू.
हां, हां.
तर त्यांचेही सिमेन आपल्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा.
हो
आणि ते जर एखाद्याला घ्यायचे असेल तर त्याच्यासाठी काय अशा काय क्वांटिटीज, क्वालिटीज किंवा क्वांटिटीज काय सेट केलेले आहेत का?
हो, पन्नासच्या प्लस जर स्ट्रॉ लागत असेल तर ऑल इंडिया डिलिव्हरी आपण करू शकतो.
हां. अच्छा.
हो, आणि जर पन्नासच्या आत असेल तर तुमचा महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये आमच्याकडे इथे येऊन तुमचं नायट्रोजनचं कंटेनर इथे आणून तुम्हाला फिलिंग करायला लागेल इथेच.
हां. अच्छा.
स्ट्रॉ आपण इथून देऊया. आणि जर पन्नासच्या आत असेल आणि जर महाराष्ट्रामध्येच असेल पुण्याच्या जवळ तर तिथे आपण करू शकतो ॲडजस्ट.
बरोबर. आणि काय होतंय सर, ज्या वेळेस वासरं असतात आपले, वासरं झाल्यानंतर त्या वासरांची काळजी कशा प्रकारे घेतली पाहिजे?
वासरांची काळजी ॲक्च्युली कसं असतं, कमीत कमी वासरू तीन महिने दुधावर ठेवायला लागतं.
हां.
तर आता माझ्याकडचं जेवढी पण वासरं आहे सर्वांना दोन ते तीन सडं आपण पूर्ण पाजतो.
हां. बरोबर.
हो, आणि त्यासोबत काही अशी वासरं आहे जी खूपच चांगल्या क्वालिटीचे असतात, त्यांना आपण आईचं पूर्ण दूध पाजतो.
अच्छा.
एक टाइम त्यांना पूर्ण दूध पितात वासरं. आणि जसे तीन महिने त्यांना झालेले असतात, म्हणजे तीन महिन्याच्या आत आपल्याला दोनदा डिवॉर्मिंग करून घ्यायला लागती.
हां.
डिवॉर्मिंग म्हणजे जंत, त्यांचं डिवॉर्मिंग चांगल्या प्रकारे जर तुम्ही करत असाल तर त्यांची ग्रोथ त्या हिशोबाने खूप चांगली होणार.
अच्छा. अच्छा.
हां, आणि त्याच जर आणि तीन महिन्यानंतर वासरू खुराकाव येतं कुटीवरती, आंबवणावरती, तर ते एक महिना त्याला आपण चारून परत एकदा डिवॉर्मिंग करून घ्यावी.
हां.
मग त्यानंतर मग वर्षातून एकदा डिवॉर्मिंग पाहिजे. डिवॉर्मिंग जर नाही केली तर वासराची ग्रोथ होणार नाही.
बरोबर.
वासराचं फक्त पोट वाढत जाईल, त्याची हाईट आणि लेंथ नाही वाढणार.
हां. बरोबर आहे.
हां, हो.
तर दूध काढताना कोणती काळजी घेतली पाहिजे?
तर ह्याच्यामध्ये आमचा अनुभव असं सांगतो की दूध काढताना पहिलं तर तुमचा गोटा स्वच्छ पाहिजे.
अच्छा.
जर तुमचा गोटा स्वच्छ नाही आहे तर तुमचं दूध व्यवस्थित निघणार नाही.
हो.
का त्याचं कारणही सांगतो. जेव्हा तुम्ही दूध काढता, जवळ जवळ गाईचे सडा असतं ते होल असतं जिथून दूध येतं, तर जेव्हा आपण दूध काढल्यानंतर आहे ना होल ओपनच राहतो दूध निघाल्यानंतर पूर्ण.
हं. हो. बरोबर आहे.
आणि जेव्हा गाई त्या गोट्यामध्ये बसती बसली की जेवढंही का गोट्यातले तुमचे किडे म्हणू शकता किंवा जेवढंही शेणातलं जे काही असेल तर ते सडामध्ये जाऊन ते एक मस्टॅटिसचा प्रकार होतो गायींला.
हं. हो. अच्छा.
हा भरपूर म्हणजे गिरमध्येही भरपूर पाहायला मिळतो मस्टॅटिसचा प्रकार, पण आपण आपल्या गोशाळेमध्ये आजपर्यंत एकही मस्टॅटिसचा प्रकार नाही पाहिला आपल्या गोशाळेमध्ये.
ओके, ओके. हां. अच्छा अच्छा.
बाहेर खूप देशी गिर गायींना हे कारण कारण काय होतं की जेव्हा मस्टॅटिस होतो तर हा एक कारण असतो की जागा स्वच्छ नाही.
हां. अच्छा. हां हां.
हा आहे पहिला मुद्दा. जागा जर तुम्ही स्वच्छ ठेवली तुमच्या गाईला मस्टॅटिस होण्याचं कारण अजिबातच नाहीये.
ओके.
आणि दुसरं, तुमच्या जेव्हा मिल्किंग हँड असतो, मिल्किंग काढताना, तर ते मिल्किंगवरती डिपेंड आहे.
हां. अच्छा.
तुम्ही बोट लावता किंवा तुम्ही मुठ लावता किंवा तुम्ही अंगठा लावता, ते तुमच्यावरती डिपेंड आहे.
हां. अच्छा.
शक्यतो आम्ही तर मुठ मुठीनेच दूध काढतो, मशीनचा वापर नाही करत.
मशीनचा वापर नाहीत करत का?
देशी गायला ॲक्च्युली आजपर्यंत मशीन सक्सेस नाही झाली आहे अशा आमच्या हिशोबाने, कारण आपणही मशीन इथे आणून पाहिलेलं, आपणही ट्राय केले मशीन इथे, पण ती सक्सेस नाही होते.
हां.
ज्या काही पहिला रू कालवडी असतात त्यांना आधीपासून जर सवय लावता आली तर त्यांच्यावरती सक्सेस होऊ शकतं.
अच्छा. हां. हां.
ज्या ऑलरेडी दोन ते तीन वेताच्या आहे गाई तर त्यांना ते सक्सेस नाही होते.
हां. आणि ह्याच्यामध्ये ना ज्यावेळेस एखाद्याला समजा गाय पालन करायचं असेल तर कृष्णा ते मिनिमम किती गाय आपण सुरू केलं पाहिजे तुझ्या अनुभवाने?
मिनिमम आमच्या अनुभवाने जसं आम्ही केलेलं तसंच तुम्ही ही चार गायींपासून करू शकता.
बरोबर.
त्याच्यात दोन मिल्किंग आणि दोन कालवडी ज्या लावगडीच्या मापाच्या आहे आत्ता.
हां. बरोबर आहे.
हो, जसं आता आपल्याकडे सिस्टीम अशी आहे की आज एका गायची डिलेवरी झाली तर दोन दिवसांनी एक गाय ड्राय पिरियडवर जाते.
हं, बरोबर आहे.
मग ती ड्रायवरून हिची हिची डिलेवरी झाली की मग ती ड्रायवरती जाते. एक रोटेशन आणि एक सायकल आपण पिरियड ठेवलेला आहे.
अच्छा. त्याच्यामध्ये.
मग अगदीच सगळं बंद नाही व्हायला पाहिजे आणि अगदीच सगळं चालू नाही राहायला पाहिजे.
हं. बरोबर.
एक चालू झाली तर एक बंद व्हायला पाहिजे आणि एक बंद झाली की एक चालू व्हायला पाहिजे. त्या हिशोबाने दोन मिल्किंगच्या गाई घेऊ शकता आणि त्यासोबत मग तुमच्या कालवडी तयार झाल्या की त्याही लेक्टिशनला चालू होत्या.
नंतर वाढीत वाढीत गेलेलं चांगलं आहे छोट्यापासून.
हो, मग त्यानंतर वाढीत वाढीत गेलेलं चांगलं आहे. आणि गोवंश जसं तुम्हाला मिळतो भरपूर गोपालक गोवंश देतात सांभाळण्यासाठी किंवा विक्रीसाठी असतात.
हां. बरोबर. मी ऑब्झर्व करतो हे गाय आहेत तुझ्याकडे सारख्या येतात, याचं काय रहस्य आहे नेमकं?
हा, ॲक्च्युली कसं असतं, त्यांना तेवढं प्रेम भेटलेलं आहे.
<chuckles> हा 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 बरोबर.
मग इतर आपण बघू शकतो की काही म्हणजे ज्या देशी गिर गायांचं तेच महत्व आहे.
हां. हां.
जे ज्या देशी गायी असतात त्या तेवढ्या सेन्सिटिव्ह असतात की आज आपण काय बोलतोय तर ते हे पाहायला आलं ते की आज चार लोक इथे काय जमले ते, तर आज यांच्यापाशी काय चाललंय, तर ते त्यांचा एक सेन्स आहे.
बरोबर. अच्छा. <chuckles> हो ना. हो. बरोबर आहे.
हा, त्यांचा एक सेन्स असतो तो देशी गायींचा आणि ते एकदम ऍक्टिव्ह असतात.
आपल्या गायांना कोणत्याही रोगाची लागवण होऊ नये बाहेरच्या, त्याच्यासाठी काय लसीकरण वगैरे काय करावं लागतं का?
हा, त्याच्यासाठी लसीकरण असतातच, कारण लसीकरण करून घ्यायला लागतातच आपल्याला.
हां.
आणि त्यासोबत आपण एक्सटर्नल बाकीचं आपण बघायला गेलो तर जो जो चुना असतो, तर आपल्या जेवढ्या पण गोशाळेची बाउंड्री किंवा वेश म्हणू शकतो आपण बाउंड्री, तर त्या बाउंड्रीवरती चुना आपण प्रत्येक पंधरा दिवसाला मारत असतो.
ओके. हां. हो.
मग तिथे पांगवत असतो.
अच्छा.
तर जेव्हाही गोशाळेमध्ये डॉक्टर येतो तर डॉक्टर आपल्या गोशाळेसाठी नसतो फक्त, डॉक्टर सर्वांसाठी असतो, सर्व गोपालकांसाठी असतो.
हां. बरोबर आहे. बरोबर आहे.
तर जो जेवढाही रोगांपासून आलेला आहे तर जेव्हाही तो चुन्यामध्ये पाय ठेवतो सर्व त्याच्यावरचे रोग त्या चुना पकडून घेतो आणि गोट्याच्या आत आलं की काय त्याला प्रॉब्लेम होत नाही.
हो. बरोबर. अच्छा.
तसंच जेवढेही गोशाळा आहे त्यांनी सर्वांनी बाउंड्रीवर ते चुना वगैरे मारून ठेव, कारण आजकाल रोगांची काही वेळेस खूप वाढ होत चाललेली आहे.
अच्छा.
हा, तर त्यामुळे आपण चुना हा बाउंड्रीवरती मारूनच ठेवतो. जे कोणी येतं ते चुन्यावरती पाय ठेवूनच पुढे येतात.
कृष्णा, मला हे विचारायचं आहे, आता ह्या ज्या वयामध्ये हा व्यवसाय स्टार्ट केलाय आणि सेट पण झालाय, तर आता पुढचं काय नियोजन आहे?
हा, पुढचं आमचं आत्ता ब्रीडिंगचं नियोजन आहे.
हां.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता आपल्याला गीर ब्रीडला हे करायचं, म्हणजे आपल्याला गीरची वंशावळ कशी वाढवता येईल ते पाहायचंय आणि उत्तम क्वालिटीच्या गीर गाई आपल्याला महाराष्ट्रामध्ये सक्सेस करून दाखवायच्या ते.
बरोबर आहे. हां. अच्छा.
हो, पण त्यासोबत तसेच उत्तम क्वालिटी म्हणलं तर त्याच्यासाठी आपल्याला पहिला नंदी लागणार आहे.
बरोबर आहे.
फक्त गाई उत्तम क्वालिटीच्या असून फायदा नाही भेटत.
चालणार. बरोबर आहे.
आपल्या शेतकऱ्यांचा असा काही वेळेस माझा अनुभव सांगतो की मी पाहिल्यात की फक्त गाय उत्तम क्वालिटीची पाहिजे, नंदी आपण कुठलाही इन्सिमिनेट करू शकतो, आपल्याला त्याच्याशी घेणं देणं नसतं काही लोकांना.
अच्छा.
म्हणजे ते आपल्याला या माझाही तोच होता आधी अनुभव, पण जेव्हा जेव्हा कळत गेलं की जो हिच्यापासूनच ती ब्रीड पुढं वाढणार आहे, तर हिलाच जर आपण ह्या वेळेस जर चांगलं इन्सिमिनेट केलं तर तीच पुढं ब्रीड चांगली चांगली होत जाणार आहे.
बरोबर आहे. हां. अच्छा. हां. बरोबर आहे.
तर तसंच आपण करतो, काही कमी क्वालिटीच्या गाय जरी असल्या ना तरी आपण त्याला नंदी चांगल्या क्वालिटीचा लावल्यावर त्यांची ब्रीड सुधारतो.
हां. अच्छा. हं, हं.
आणि जो नंदी असतो, जो नंदीची जी आईची मिल्किंग रेकॉर्ड असती आणि नंदीच्या आईचा जो स्ट्रक्चर असतो तोच नंदीच्या कालवडींमध्ये येतो, जो की नव्वद टक्के कालवडींना आईपासून येतोच हा, नव्वद ते ऐंशी टक्के.
हां. अच्छा. हां.
पण जो पंचवीस ते तीस टक्के जो आडर असतो, जी कास असती, जी कास कॉम्पॅक्ट आडर पाहिजे, एकदम वर, जास्त लोंबती आडर पण नाही चालत, गायच्या गुडघ्याच्या खाली सडं यायला नाही पाहिजे, त्यांनी रोगांचा त्रास जास्त वाढतो गोपालकांना.
बरोबर आहे. हां. हं. अच्छा. हं, हं. अच्छा. अच्छा.
तर जो नंदी असतो त्याच्या आईची आडर, त्याच्या आईची जसं आपण म्हणतो कास, तर ती कॉम्पॅक्ट पाहिजे आणि सडांची साईज पण छोटी पाहिजे.
बरोबर. बरोबर.
हा,
आता जे आपल्या गाईच्या जे गाई दूध देणाऱ्या गाय आहेत, ह्यांच्यासाठी काही स्पेशल पेंड वगैरे काही द्यावं लागते का?
नाही, ऍक्च्युली कसं असतं, आपण स्पेशल पेंड नाही देत, रेग्युलर आपलं आंबवण असतं गाईंला, गव्हाचा भुसा असतो, त्यासोबत उडद चुन्नी असती, मका चुन्नी असती, तूर चुन्नी असती, हरभरा चुन्नी असती, त्यासोबत हळद असती, त्यामध्ये आपण शतावरी ॲड करतो गाईंला, दुधाच्या गाईंला.
हां. हां. अच्छा. बरोबर. ओके. ओके. हो.
आणि त्यासोबत आपली सर्वात जास्त प्रमाण तूर चुन्नी, हरभरा चुन्नी, उडद चुन्नी ही असतीच, आणि हळद आणि लाल मिठाचं, लाल मीठ भरपूर असतं त्याच्यामध्ये.
ओके. प्रेक्षकांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गौपालन किंवा गौशाळेची व्यवस्था कशा प्रकारे चालते, तिथे आतमधलं काम कशा प्रकारे चालतं, सरांनी कशा प्रकारे सुरुवात केली होती, आजचा टर्नओव्हर त्यांचा कितीमध्ये गेलेला आहे, याविषयी आपण आज संपूर्ण अशी माहिती घेतलेली आहे. या व्यतिरिक्त जर या व्यतिरिक्त आमच्याकडून तुम्हाला काय माहिती द्यायची राहिली असेल तर सरांचा स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि या व्यवसायासंदर्भात अधिकची माहिती घ्या. उद्योग मार्ग तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्यवसाय घेऊन येत असतं. त्याच्यामध्ये ॲग्रिकल्चर सेक्टर असेल, एखादा नवीन बिझनेस असेल किंवा नवीन एखादा स्टार्टअप असेल, याविषयी आम्ही तुम्हाला अशीच माहिती देत असतो आणि देत राहणार आहोत. जर उद्योग मार्गचं हे काम आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्यवसायासोबत, तोपर्यंत जय हिंद.